नमस्कार, माझे नाव साहिल दादा तडस. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोरण नंबर 1. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे यशवंतराव चव्हाण अद्वितीय व्यक्तिमत्व. क्षणाक्षणाला पाणवलेली सह्याद्रीची माती, देवासारखा रत्न जन्मला विठाईच्या पोटी, देवासारखा रत्न जन्मला विठाईच्या पोटी. चीनचा हा कर्दन काळ, महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करूया यशवंतरावांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार. अरे, कोण आहेत यशवंत आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोणी नसून हे आहेत देशाच्या राजकारणातील महान नेतृत्व लेखक, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण. कोण होते हे यशवंत? हिमालयाच्या मदतीने धावून जाणारा, सह्याद्री प्रगत महाराष्ट्राचे स्वप्न ज्यांनी बघितले ते हे यशवंतराव. ज्यांनी पदाला नाही तर माणसाला महत्व दिले ते हे यशवंतराव. ज्यांचा आदर्श आजच्या प्रत्येक राजकारण्यांनी घ्यायला पाहिजे असे हे यशवंतराव. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र येथे 12 मार्च 1913 रोजी जनतेचा कैवारी जन्माला आला, जनतेचा कैवारी जन्माला आला, याचा मला सार्थ अभिमान आहे. अचानक गावात प्लेगची साथ पसरली. यशवंताचे वडील आजारी पडले. त्यांनी यशवंताच्या आईला सांगितले, "विठाई, आपल्या मुलांना चांगलं शिकव, त्यांनी आपले नाव काढलं पाहिजे." असे म्हणून यशवंताचे वडील देवाघरी गेले. यशवंतासाठी शिक्षण घेणे सोपे नव्हते. फी भरणे मुश्किल होते. नादारी मिळण्यासाठी ते त्यांच्या आईला घेऊन एका श्रीमंताच्या घरी गेले. श्रीमंताने शिफारस पत्र देण्याऐवजी "शिकून काय करणार, शिकून काय देव लावणार हा पोरगा?" असे म्हणाला. उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाची तमा नसते, याप्रमाणे त्यांचे प्राथमिक शिक्षण कराड येथे झाले. पुढे आई विठाईने काबाड कष्ट करून मुलांना योग्य ते संस्कार देत लहानाचे मोठे केले. एके दिवशी गुरुजी शाळेत मुलांना विचारत होते, "तू कोण होणार? तू कोण होणार?" तर कोणी म्हणे, "मी वकील, मी इंजिनियर, मी डॉक्टर." जेव्हा यशवंताची वेळ येते तेव्हा ते ठणकावून सांगतात की मी यशवंत, मी यशवंतच होणार. केवढा हा लहान वयातच आत्मविश्वास. याप्रमाणे त्यांचे उच्च शिक्षण कोल्हापूर व पुणे येथे झाले. नंतर त्यांनी LLBचे शिक्षण पूर्ण केले. नंतर त्यांनी मागे येऊन बघितले नाही. यशवंतराव वयाच्या 16व्या वर्षी स्वातंत्र्य आंदोलनात सहभागी झाले. शिक्षण चालू असताना त्यांनी सन 1930च्या कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. त्याबद्दल त्यांना तुरुंगवासही झाला. तुरुंगातून बाहेर आल्यावर त्यांनी राष्ट्रीय चळवळी चालूच ठेवला. वयाच्या 1942च्या आंदोलनात त्यांनी सर्व सातारा जिल्हा उतरवला. या चळवळीच्या काळात त्यांनी भूमिगत राहून कार्य केले होते. या लढतीत ते पकडले गेले तेव्हाही त्यांना तुरुंगवासही शिक्षा झाली. या चळवळीच्या काळात नंतर गुजरात व महाराष्ट्र राज्याचे मिळून एक द्विभाषिक मुंबई राज्य तयार झाले. त्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले. हे राज्य पुढे मान्य झाले नाही, म्हणून फक्त 1 मे 1960 रोजी फक्त महाराष्ट्र राज्याचीच निर्मिती केली.
बघता बघता यशवंतराव हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्याची निर्मिती कोणी केली असेल तर ती यशवंतरावांनीच. कोयना, उजनी धरणाचा पाया कोणी रचला असेल तर तो यशवंतरावांनीच. माणूस मोठ्या मनाचा आणि दड्या छातीचा, करारी बाण्याचा. 1962 साली चीनचे भारतावर आक्रमण झाले तेव्हा भारत पराभवाच्या छायेत होता. तेव्हाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यशवंतरावांना दिल्लीला बोलावून घेतले. हिमालयावर येता हल्ला, सह्याद्री हा धावून गेला. हिमालयावर येता हल्ला, सह्याद्री हा धावून गेला. म्हणून त्यांच्याकडे भारताच्या संरक्षण पदाची जबाबदारी दिली. हा विजय होता खरं तर यशवंतरावांचा. पुढे त्यांनी संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्र मंत्री ही महत्वाची पदे सांभाळली. फुला फुलाने फुलायचं असतं, सुगंधाने दरवळायचं असतं आणि खरं व्यक्तिमत्व म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्यासारखं व्यक्तिमत्व घडवायचं असतं, घडवायचं असतं, घडवायचं असतं. अचानक चंद्राला खळे पडले. एक तेजस्वी सूर्याचा अस्त झाला. सह्याद्री दुभंगले, शब्दही मुके झाले आणि 25 नोव्हेंबर 1984 रोजी आपल्या यशवंताचे निधन झाले. यशवंताचे निधन झाले आणि जनसामान्याचा कैवारी गेला, जनसामान्याचा कैवारी गेला. If wealth is lost, nothing is lost. If death is lost, something is lost. But character is lost, everything is lost. East or west, Yashwantrao is best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Yashwantrao Chavan.